भूतानमधले सर्वात उंच बुद्धमूर्ती डोळ्यात साठवल्यानंतर डोंगर उतारानं आमचा प्रवास सुरू झाला. भूतानमध्ये प्रवास करताना रस्त्याच्या कडेनं आपणास अशा रंगबेरंगी पताका लावलेल्या दिसून येतात. मृतात्म्यांची आठवण म्हणून या पताका लावल्या जातात असं गाईडनं सांगितलं. संपूर्ण Thimpu शहर पुन्हा एकदा नजरेच्या टप्प्यात येत होतं. पताक्यांनी सगळं वातावरण रंगबेरंगी झालं होतं. जणू या ठिकाणी उत्सव साजरा केला जात होता. या उत्सवात आम्ही सुद्धा सामील झालो. पुढच्याच वळणावर भूतानचं इन्स्टिट्यूट ऑफ झोरिंग लागतं. सुंदर सुबक संरक्षक भिंत दिसत होती. त्याला साजेसं हे सुंदर प्रवेशद्वार. प्रवेशद्वारातून आत आलो. स्वच्छ व सुंदर इमारती दृष्टीस पडू लागल्या. याच इमारतीतून भूतानची हस्तकला साकारली जाते. मुख्य इमारतीच्या आजूबाजूला अजून काही इमारती आहेत. या इमारती सुंदर कलाकुसरीनं युक्त आहेत. खिडक्यांचा पॅटर्न असा आहे की पाहत राहावंसं वाटतं. या दुमजली इमारतीला वर जाण्यासाठी हा सुंदर जिना. मधल्या प्रांगणात पारंपरिक प्रार्थना चक्र लावण्यात आलंय. याच प्रांगणात उभं राहून मी स्वतःची प्रतिमा घेतली आणि आलो या दालनात. पशूंची लाकडी मुखवटे बनविण्याची कारागिरी चाललेली होती, तर काही ठिकाणी कपड्यांची शिलाई. आपल्या नाजूक हातानं युवती शिवलेल्या कपड्यांना इस्त्री करत होत्या. पुन्हा एकदा बाहेर आलो. इमारतीची नजाकतता डोळ्यात भरून घेतली. इमारतीवरील या कलाकृती पाहून डोळ्याचं पारणं फिटतं. या ठिकाणी आल्यानंतर प्रार्थना चक्र फिरवून आपली मनोकामना पूर्ण होते का ते जरूर पाहावं. सुंदर सोनेरी प्रार्थना चक्र फिरवताना मनाला निश्चितच एक वेगळा आनंद लाभतो. पुढल्या दालनात आलो. काही युवक चित्रकारितेत मग्न होते, तर युवती कापड विणत होत्या. या ठिकाणाला भेट देताना आपण मौनव्रत धारण करणं आवश्यक असतं, कारण विद्यार्थ्यांना शांतपणे काम करता आलं पाहिजे हा त्यामागचा उद्देश. त्यांच्या कामकाजात कोणताही अडथळा न आणता आपल्याला त्यांची हस्तकला न्याहाळता येणं आवश्यक असतं. स्वच्छ सुंदर इमारती, त्यावर असलेली कलाकुसर, ठराविक आकाराच्या खिडक्या तसेच इमारतींची सुंदर रचना पाहून मनाला एक वेगळं समाधान लाभतं.
भूतानमधल्या डोंगररांगावरच्या या सुंदर इमारती पुन्हा पुन्हा पाहाव्याशा वाटतात, मनात साठवाव्याशा वाटतात. बाहेरच्या पटांगणात आलो. पिवळ्या फुलांना बहर आला होता. साऱ्या इमारती पुन्हा डोळ्याखालून घातल्या. या रस्त्यानं बाहेर आल्यानंतर इथून सुद्धा नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ झोरिंगला जाण्यासाठी एक रस्ता असल्याचं लक्षात आलं. इथून बाहेर पडून आम्ही आता निघालोय फोक हेरिटेज म्युझियमला भेट द्यायला. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझे पर्यटन विषयावरचे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. भेटूया पुन्हा भूतानच्या फोक हेरिटेज म्युझियममध्ये. धन्यवाद.